जय श्रीकृष्णा सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या श्लोकाचं तात्पर्य सांगितलं त्याचं पुढील तात्पर्य सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात. तर चला आता आपण देवपूजा करून घेऊयात, त्यानंतर मी तुम्हाला सांगेन भगवद्गीतेतील श्लोकाचं पुढील तात्पर्य. तर चला आता फटाफट जाऊन आधी आपण सर्वप्रथम देवपूजा करून घेऊयात. आणि हे बघा इथे दूध तापवायला ठेवले शेगडीवर. तर बघू शकता तुम्ही माझी इथे देवपूजा करून झालेली आहे. तर आता आपण भगवद्गीतेतील श्लोकाचं जे तात्पर्य आहे ते जाणून घेऊयात. आणि तुम्ही मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका की भगवद्गीतेचं अध्ययन करायला तुम्ही सुरुवात केली की नाही. तर काल आपण इथपर्यंत तात्पर्य जाणून घेतलं. श्रीकृष्ण भावना भावित मनुष्य आपल्या शरीर, मन, बुद्धी आणि वाणीने या भौतिक जगात जरी तथाकथित सांसारिक कर्मे करीत असला तरी तो मुक्तच असतो. तर याचं पुढील तात्पर्य खूपच सुंदर आहे, तर ते जाणून घेण्यासाठी तुम्ही माझा उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. आणि हे बघा इथे तूप कडवण्यासाठी ठेवलेलं आहे, मस्तपैकी ते तूप कडते. तर चला आता आपण बघूयात की आपली हरणी काय करते. तर ही बघा इथे आहे हरणी, कशी शांत बसली आणि तिला खाण्यासाठी पलीकडे गवत ठेवलंय. ते अजून काय जास्त गवत वगैरे खात नाही, पण तिला सवय लागावी सगळं खाण्याची म्हणून आम्ही तिच्याजवळ गवत किंवा असं कटर वगैरे ठेवत असतो. आणि ही बघा इथे आहे मनू, आणि म्हणून आपला चारा खाण्यात एकदम व्यस्त आहे. आणि सध्या इथे बाहेर खूपच जास्त ऊन पडलेलं आहे. हे बघा. आणि हे बघा इथे आईचं मेकअप करायला सुरू आहे, तिला मतदान करायला जायचंय म्हणून आवरते ती. तर चला आता मी चाललेले आहे भट्टीवर आणि आता आपण बघूयात की तिथे काय सुरू आहे. आणि बघा सध्या खूपच जास्त ऊन पडलेलं आहे. तर हे बघा इथलं सगळं आता झालंय, अशा कड्या सगळ्या रिकाम्या करून ठेवल्यात.
अरे
आणि इथं सुरू दादाचं जेवण मस्तपैकी.
हम्म.
मतदान करायला जायचं नाही का?
आता मला काय जायचं का बाई, कोणी नेलं तर जायचं, नाही नेलं तर राहिलं. काय करायचं?
काय डाळ भाटा केल्या का?
डाळ बाट्या केल्यात होय. ते भागवत काका आलाय म्हणून केल्यात का बाय?
जेवा जेवा.
हो, तू जेवले का?
जेवले आत्ताच.
बरं बरं, मी जेवतो थोडं मग. हा, देवाला निवड लावतो ह्या महाराजालाही.
हो हो,
हम्म.
इथंच ठेवलेत का जवळच?
जवळ थोडेच आपले. हम्म. असं करायचं आपलं बोल त्या गावातल्या त्या समजा देवाला झाला बा.
जेवा. आणि हे बघा आता आई एकदम मस्तपैकी रेडी झाली आहे, साडी वगैरे बदलून. कुणाला करणार आहे साई मतदान?
कुणाला हे करायचं जे आपल्याला हे करील त्याला. हां, त्याला काय तिथं
बर,
आपल्याला काय कळत आहे का एवढं?
जे आपलं चांगलं करीन त्याला करायचं असते,
हां.
जे विकास करीन आपला त्याला. आणि हे बघा आता इथे सगळे तयार झालेले आहेत मतदान करायला जाण्यासाठी.
रेडी झाला.
द्यायचं राहिलंय का काही?
का आधार कार्ड झालं झालं.
रामकृष्ण हरी. होय, संधी संधी काय म्हणायला लागली या?
म्हणजे काहीच म्हणणं.
संधीला व्हिडिओ मध्ये. चला माऊली म्हणा.
आणि बघा आता सगळे मतदान करण्यासाठी निघालेले. बघा. आणि आम्हाला तर काय अजून मतदानाचा हक्क मिळालेला नाही आहे, म्हणजे अठरा वर्षांच्या
घर सगळा विचार
वरच्यांना असतो मतदानाचा हक्क.
काही विचार केला नाहीस तू. विश्वास ठेवा, घर मजबूतच बनणार. एक आहे संधी, यात सगळं लावेल.
आणि हे बघा माझ्याकडे असे बसवेश्वर महाराजांची खूप सारी पुस्तकं आहेत.
आपल्या ध्येयासम मजबूत एक घर बनवेल. अल्ट्राटेकच. पण अल्ट्राटेकच का?
इथे एक आहे आणि आणखीन
तुम्हीच तर म्हटलं होतं की घर आयुष्यात फक्त एकदाच बनतं.
खूप सारे पुस्तकं आहेत माझ्याकडे बसवेश्वर महाराजांची.
घर एक संधी म्हणून देशाचा नंबर वन.
आणि हे बघा इथे मी गावात कार्यक्रम ठेवायचा असं ठरलंय. दहावीच्या मुलांचे रिझल्ट लागल्यानंतर बसवेश्वर जयंतीचा एक मोठा कार्यक्रम ठेवायचा आहे. त्यामुळे माझं इथे बघा भाषण लिहायला सुरू आहे. आणि अशी पुस्तकं माझ्याकडे खूप सारी आहेत. बसवेश्वरांच्या वचनांची पण खूप सारी पुस्तकं आहेत. आणि बसवेश्वर महाराजांनी जीवनभर काय केलं हे सगळं सांगणारी खूप सारी पुस्तकं माझ्याकडे आहेत. आणि ही आहे ते तुकाराम गाथा, ज्याची की मी शॉर्ट व्हिडिओ बनवते आणि खूप मोठी आहे. आणि याच्यात आपल्या पूर्ण जीवनभराचं म्हणजे आपण कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे याचा पूर्ण सार या तुकाराम गाथेत सांगितलेला आहे तुकाराम महाराजांनी. ही अशी तुकाराम गाथा आहे. आणि हे आप्पाचं छोटंसं पिकअप आहे साऊंडचं, ज्याच्यावर की आपण मोबाईलचं ब्लूटूथ कनेक्ट करून गाणी लावू शकतो. त्याने हट्ट केला होता की मला पाहिजे म्हणून, म्हणून बाबांनी त्याच्यासाठी हे घेतलं होतं. पण याला वाजवायला आता इथं कोणच नाही. आम्हाला काय असं कालवा वगैरे आवडत नाही संध्याला आणि मला, त्यामुळे आम्ही ते वाजवत नाही.
आपा असतं तर त्याने वाजवलं असतं. आणि हे बघा इथं दूध पण तापलेलं आहे. तर मी आता शेगडी बंद करते. आणि मग अशी दाखवलं होतं तुम्हाला की तूप बनायला सुरू आहे. तर इथं तूप तयार झाले आणि ताट खूपच जास्त पोळते. चला तुम्हाला दाखवते तूप. तर हे बघा इथे तूप तयार झाले. आणि मला ना असं काम करताना काही ना काही काही ना काही तर पोळतच असतं. सकाळी पण हे बघा इथे मला असं पोळलं होतं स्वयंपाक करताना. आणि आज मी जेवण्यासाठी स्पेशल बनवलं होतं तो म्हणजे चपाती आणि आमरस आणि मस्त अशी मटकीची भाजी. हे बघा सकाळच्या जेवणाचा आमचा हा बेत होता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आता भेटूयात माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्णा, जय श्रीराम.